जयชีव Se सेना

नाही इथे आम्ही जे आलोय बर आमच्या नगरसेविका प्रणती शिंदे आहे आमच्या शाखा प्रमुख मात्रेताई आहे आहेत इथून चव्हाण ताई आहेत भावे ताई आहेत या इथे आम्ही लढलो आम्ही जिंकलो आपण असं म्हणायला हरकत नाही त्यावेळेला सगळेच एकत्र होतो आता आमच्याच काही फुटीर भाजपाच्या नादाला लागून बाजूला झालेले आहेत आणि जे कोणी निष्ठावंत इथे आता राहिले त्यांच्या जीवावर आम्ही लढणार आणि आम्ही जिंकणार आता आम्ही आलोय आमच्याकडे ती नावं येतील ही पूर्णच्या पूर्ण नावं किती कोण ताकतीचा कारण निवडून येणारा चेहरा हा सर्वांमध्ये ठरेल जास्त बर असत आणि समजूत काढायला महिला आई ताई माई बरे असतात आम्ही आता ह्याला गौप्यस्फोट म्हणतात अ हे पिटकुल आणि चिटकुल आहे मुळामध्ये कोल्ह्याला दाक्ष आंबट आहेत त्यांना कळून चुकलेलं आहे की एवढं सगळं करू नाही गद्दारी करू नाही परत इथे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच उमेदवार निवडून येणार मग त्याला बदनामी करण्यासाठीच ठेवलेलं आहे त्यामुळे मी ह्याला काही गौप्यस्फोट वगैरे म्हणत नाही उद्धवजीनी माझ्यासारख्या एक, एक सामान्य घरातल्या मिल मुलीला मिल कामगाराच्या सुनेला महापौर नेला आमच्याकडनं एक एक सिंगल वन रुपी घेतले नाही रुपया घेतलेल्या नाही तर काही आरोप केले तरी लोकांना कळत आहे की कोल्ह्याला द्राक्ष आंबट आहे मग आहे की प्रत्येकाने अनुभव घ्यावा आणि त्यावेळेला बाळासाहेबांनी निवडणूक लढणार नाही पण निवडणूक लढल्याशिवाय ही मजबूत लोकशाही कशी आहे कशी करता येईल संविधानाचे प्रावधान कुठे कुठे वापरता येईल हे जेव्हा आता लक्षात आलं तेव्हा सगळ्यांनी लढलं पाहिजे अमितचं पण वेलकम बघा महाराष्ट्राचं राजकारण आहे ना पहिलं वैचारिक पातळीचं राजकारण होत आता संस्कारहीन राजकारण आहे त्यामुळे त्यांच्या घरात जसे संस्कार दिले जात आहेत मग पक्षात दिले जात असतील घरात दिले, दिले ते त्यांच्या बाहेर येत आहेत लोक आता ठरवतील था की अशा विराणा सत्तेत बसवायचं की घरी बसवायचं मी तुम्हाला आज एवढंच सांगू शकते की आम्ही सगळ्याची बघून सगळ्यांशी बोलून उद्धवजींपेंना निरोप पोचवणार शेवटी पक्षप्रमुख आणि महाविकास आघाडी कारण ए आम्ही एकटे एकटे सगळे निर्णय नाही घेणार त्यामुळे घेतला जाईल तो पक्षप्रमुख म्हणून निर्णय घेतला जाईल महाविकास आघाडी म्हणून निर्णय घेतला जाईल आणि आत्ता ही वेळ निष्ठावंतांना न्याय देणारी आहे खूप असते ज्याला आयात व्हायचा तोच आधी पॅकेज घेऊन आलेला असतो ते चर्चा खूप करतो त्यामुळे मला नाही माहित अशी काही संभावना मला नाही माहित परंतु उद्धवजी तसं करणार नाही याची गॅरंटी